नमस्कार मित्रांनो, welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, सप्लाय इन्स्पेक्टर या पदासाठी, त्याचप्रमाणे अन्न आणि नागरी पुरवठा विभागामधील मित्रांनो, लिपिक या पदाचा निकाल कधी लागणार आहे याविषयी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, संबंधित विभागामार्फत नुकतेच हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. या अंतर्गत मित्रांनो, जो तुमचा निकाल आहे तो 4 जूननंतर येथे निकाल लावण्याची प्रक्रिया केली जाईल किंवा 4 जूननंतर तुमचा जो निकाल आहे तो घोषित केला जाईल, असे येथे त्यांनी सांगितलेले आहे. हे बघा, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत मित्रांनो, 26, 27, 28ला येथे 324 सप्लाय इन्स्पेक्टर या पदासाठी मित्रांनो परीक्षा घेण्यात आलेली होती आणि 21 मित्रांनो, उच्च स्तर लिपिक या पदासाठी परीक्षा 29 फेब्रुवारीला घेण्यात आली होती. तर निवडणुकीच्या कारणास्तव मित्रांनो, 4 जूनपर्यंत आचारसंहिता आहे, आपल्याला माहीत आहे आणि म्हणूनच आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच दिनांक 4 जून 2024 नंतर मित्रांनो, संबंधित पदासाठी निकाल घोषित केला जाणार आहे, अशी येथे माहिती दिलेली आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, निकालामध्ये तुमचा जो कट ऑफ आहे तो किती लागू शकतो हे आपण इथे डिस्कशन करूया. IBPSने मित्रांनो तुमची परीक्षा घेतली आहे, त्यामुळे तुम्हाला आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट इथे मिळणार नाही, हे लक्षात असू द्या. IBPS direct merit list आणि निकाल घोषित करते किंवा निवड यादी घोषित करते. त्या अंतर्गत मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे IBPSच्या पेपरचा दर्जा हा टफ होता आणि त्यानुसारच मित्रांनो जो हा निकाल आहे एकदम खूप काही येथे 180+ काही जाणार नाही आहे, कारण पेपरचा जो मित्रांनो दर्जा आहे तो बऱ्यापैकी एक प्रकारे टफ होता, मीडियम टू हार्ड होता आणि त्या अनुषंगाने मित्रांनो तुमचा जो कट ऑफ आहे तो येथे खूप जास्त हाय जाणार नाही आहे. आणि मित्रांनो, नॉर्मलायझेशनसुद्धा येथे IBPSचं खूप काही जास्त येथे वाढ होत नाही, म्हणजे जास्तीत जास्त येथे मॅक्झिमम विद्यार्थ्याचे 2 ते 5 मार्क्स येथे वाढ होत असतात नॉर्मलायझेशनने. IBPSचं एक स्टँडर्ड पॅटर्न असते आणि त्यानुसार एकदम TCS सारखे तेथे 20-30 असे मार्क्स वाढत नसतात. त्यामुळे इथे कुठेतरी मित्रांनो जो कट ऑफ आहे तो काही खूप हाय जाणार नाही, कारण पेपरची लेवल ही बऱ्यापैकी मीडियम टू हार्ड होती. म्हणून ओपन जनरलचे जे कॅन्डिडेट आहे मित्रांनो, त्यासाठी जो कट ऑफ आहे हा कुठेतरी 170+ जाण्याची शक्यता आहे, कारण मित्रांनो पगार आणि सर्व काही ह्या पोस्टचं जोरदार आहे, त्यामुळे अनेक इतर ठिकाणी लागलेले विद्यार्थीसुद्धा यासाठी अप्लाय केलेले होते आणि जागा काही खूप जास्त नाही आहे, टोटल 324 आहे आणि त्यापैकीसुद्धा इथे ओपनसाठी काही खूप जास्त जागा नाही आहे आणि म्हणूनच 170+ हा ओपनचा कट ऑफ आणि ज्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना इथे कुठेतरी 164+ मार्क्स आहे ते इथे निवड यादीत मित्रांनो येण्याची शक्यता आहे. काही कॅटेगरीचा इथे कट ऑफ मित्रांनो 160+ पण जाऊ शकतो आणि महिलांचा कट ऑफ इथे जवळपास 156+ जाण्याची शक्यता आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हा आपण इथे कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे. कट ऑफ काही खूप 190 वगैरे जाणार नाही, 170+ इथे कट ऑफ जाण्याची शक्यता आहे, कारण पेपर हा IBPSने घेतलेला होता. ZPमध्ये सुद्धा आपण कनिष्ठ सहाय्यकचा निकाल बघितला तर आपल्याला लक्षात येते की अनेक ठिकाणी हा जो निकाल आहे तो पेपरसुद्धा मित्रांनो IBPSनेच घेतलेला होता आणि कनिष्ठ सहाय्यकचा जो निकाल आहे मित्रांनो, तो 1 येथे 70पर्यंत ओपनचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांचा लागलेला आहे आणि कॅटेगरीमध्ये तर 160 प्लसवर सुद्धा विद्यार्थ्यांना इथे सीट मिळालेली आहे. त्यामुळे IBPSचे कट ऑफ काही खूप जास्त व्हेरिएशन इथे असणार नाही. येथे 170+ ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत ते येथे त्यांचं ओपन जनरलमधून येथे निवड होण्याची चान्स आहे आणि जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना कुठेतरी 164+ जरी असेल तरी ते निवड होण्याची आशा इथे बाळगू शकतात. बाकी नंतर मित्रांनो, कट ऑफ आल्यानंतर आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. 4 जूननंतर तुमचा निकाल लागणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली. Thank you so much guys for watching this video and subscribe channel to get update.